नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मौजे कापडणे, तालुका जिल्हा धुळे येथे राजेंद्र दोदुसा जैन यांचे मालकीचे ग्रामपंचायत हद्दीतील सिटी सर्वे नंबर पंधरा सोळा तार गल्ली रोड कापडणे जाणारे रस्त्यालगत असलेल्या गोदाम मायानंद भामरे तक्रारदार ग्रामीण तहसीलदार गायत्री संधाने, पुरवठा विभागाचे अव्वल कारकून निलेश सांगळे, वाहन चालक भिकम सिंग भीमसिंग परदेशी सह बारा वाजता गोदामात पोहोचले. काही वेळाने पुरवठा अधिकारी रमेश मिसळ ही आले. या गोदामात बेनामी तांदूळ साठा केलेला आढळून आले. दुकान व्यवसाय सांभाळणारे निलेश राजेंद्र जैन यांच्याकडून विचारले असता तांदूळ एवढा मोठा साठा कुठून आणला, या संदर्भात कागदपत्र नोंदी आहेत का विचारणा केली. उडाउडीचे उत्तरे दिल्याने कागदपत्रे पावत्या उपलब्ध नव्हते. जैन यांनी कबुली दिली. हा तांदूळ राजपूर मध्य प्रदेश येथून आणला आहे ही कबुली दिली. दोनशे तेरा पॉईंट छप्पन क्विंटल तांदूळ, बाजरी गोणी, मका गोणी, प्लास्टिक गोणी, गहू, ज्वारी हे सर्व धान्यासाठी बेनामी आढळून आल्याने दोन ते तीन लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुरवठा अधिकारी रमेश मिसाळ व ग्रामीण तहसीलदार गायत्री संधाने, मायानंद भामरे, निरीक्षक पुरवठा अधिकारी निलेश सांगळे आदींनी ही कारवाई करून सोनगीर पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल केला आहे.
म्हणजे
विक विकण्यासाठी खेडोपाडी.
म्हणजे ही गाडी छोट्या गाडीवाले.
हम्म इथून घेऊन जातो विकण्यासाठी.
हां.
कोण एक क्विंटल, कोण दोन क्विंटल असं घेऊन जातात आमच्याकडे विकायला.
हां, आणि तुम्ही कुठून आणता मग हे?
ते आम्ही वरखेडी होतो, मिल मध्ये मागवतो.
वरखेडी वरखेडी कुठे? धुळे तालुका?
जळगाव जिल्हा, जळ काय वरखेडी, पाच वेळा कुठं वरखेडी आहे ना, तिथं मिल आहे ना, मिल मध्ये मागवतो आम्ही माल.
हां. बरं, हां, मग दाखवता का किती माल आणला तुम्ही हा?
पन्नास टन मला पन्नास गोणा टन आलेला आहे.
दाखवा दाखवा.
ब- मी आपल्या दुकानात काम आहे माझ्याकडे.
हां.
भाऊ असं बघतो.
तुमचे काय बिल आहे ते दाखवा लगेच. स्टॉक रजिस्टर दाखवा. तुमच्याकडे किती स्टॉक पडलेला आहे ते पण दाखवा. किती माल आणला तुम्ही, कशावर आणला, हो, त्याचे बिल बिल दाखवा दाखवा लगेच.
बिल आहे
काय आणलं होतं तुम्ही वरखेडीवर?
हो, आम्ही तांदूळ मागवला.
वरखेड्यावर.
जळगाव जिल्हा.
बिलवर.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हा माल तिथून आणतो आणि ह्या किरकोळ जे आहेत हे लोक, त्यांना हा माल देतो. ते ते किराण्यासाठी हे घेऊन ते किराणा वगैरे असं.
आमचं दुकान नाही, मोठं दुकान आहे सर, गावात मोठं दुकान आहे.
हा, असू द्या ना, आमच्या त्याच्याशी घेणं नाही.
दाखवा बिल वगैरे दाखवा ना, तुम्ही दाखवा
हो, बिल आहे.
कुठून आणलं, काय आणलं ते जरा आणि किती माल आहे आणि स्टोरेजचं काय आहे का तुमच्याकडे लायसन्स वगैरे ते पण दाखवा.
काही अडचण नाही. वरखेडा कोणतं? जळगाव जिल्ह्यातला?
हम्म जळगाव.
तिथं तांदळाचं उत्पन्न होतं का? तांदळाचं उत्पन्न आहे का तिथे?
हो, तिथं मिल आहे ना.
हं?
स्टॉक मध्ये आहे.
स्टॉक रजिस्टर वगैरे असतं का बघा.
स्टॉक नाही.
पन्नास टनच्या पुढे माल आणलेला आहे. दोन दोन गाड्या आणलेल्या होत्या.
हं. कुठून आणल्या होत्या?
ते बाकीच्या वर फिरून आलेले, कुठून तरी आलेले ते. दोन गाड्या आलेल्या मिळून.
वर फिरून
आम्ही विकतोय माल.
कोणाला विकता?
म्हणजे आमच्या गाड्यावाले घेऊन जातो विकायला खेड्याने.
म्हणजे लक्षात नाही आलं.
हे माल आमच्याकडून घेऊन विकायला जातात ते.
हां, कोण?
आणि.